नमस्कार शिरा, गुड मॉर्निंग. बघा, आज मी राजमाची भाजी करणार आहे. एक वाटी राजमा मी रात्री भिजत घालून कुकरला 6 शिट्ट्या घेतल्या आणि मस्त तो मऊ मऊ छान शिजून घेतला. बघा, खूप छान शिजला तो. आणि आता याच्यामध्ये मी कांदा, अद्रक, टमाटर टाकून छान मिक्सरला बारीक करून घेते आता. बघा, असं छान 5-6 शिट्ट्या घेतल्या ना ते खूप छान मऊ शिजतो, नाही तर म्हणजे दांडारल्यासारखा होतो. छान शिजून घेतला. आता मी मिक्सरला काढून घेते. बघा, आता मस्त मी अशी फाईन पेस्ट करून घेतली आहे. बघा, फाईन पेस्ट किती छानपैकी अद्रक, लसूण, कांदा आणि अर्धा टमाटर टाकलं, खोबरं टाकलं नाही कारण मसाल्यामध्ये खूप खोबरं आहे. आता मी हे मस्तपैकी तेल तापायला ठेवलं, मी त्याच्यामध्ये टाकून घेते आता मसाला. असा मसाला परतून घ्यायचा आपल्याला. कांद्याच्यामुळे काय होतं, खूप छान चव येते ना. बारीक गॅस केला तेवढे पाण्यात करून घ्यायचे आपल्याला. त्याच्यात जेवढं पाणी आहे ना राजमा तेवढंच पाणी करून, जास्त थोडं पाणी टाकलं की चव तशी वेगळी लागते. मस्त बघा किती छान आहे स्माईल त्याची. आपला कांदा तो शिजून घ्यायचा. आता असा मसाला शिजून घ्यायचा, चांगला चांगला भाजून घ्यायचा, छान चांगला परतला ना त्यामध्ये आपण आता मसाला टाकून घेऊ. आणि आता अर्धा चमचा हळद टाकते, गरम मसाला एक चमचा टाकला, लाल तिखट एक चमचा टाकला, धने पावडर एक चमचा धने पावडर, आणि सगळं आता मिक्स करून घेते असं. याला छान शिजू देते आता, तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजू द्यायचं याला. आपण थोडंसं याच्यात तेलाचं पण टाकू शिजलेलं, छान शिजवू आपण त्याला आता. छान टेस्टी भाजी होते मग त्याची. राजम्यात पण आपलं खूप कॅल्शियम वगैरे असतं. आपण राजमासारखं आपल्या खाण्यामध्ये येत नाही, मटकी वगैरे आपण लवकर करतो, पण राजमा आपल्यासारख्या खाण्यात येत नाही. मग कधीतरी आठवड्यातून 2-1 वेळा तरी आपण खाऊ शकतो. मटकी हे कडधान्य पण आपल्या शरीरासाठी आवश्यक असतं. आपण सारख्या पालेभाज्यामधून हे कडधान्य पण आपण वापरले छानपैकी शिजते चांगला कांदा. आता आपला मसाला सुरू झाला आहे. आपण असेच याच्या मसाल्यामध्ये वांग्याची भाजी केली, ती पण खूप छान होते. याच्यातून नक्की अशी वांग्याची भाजी करून बघा अशा मसाल्यामध्ये. कांदा, अद्रक, नुसतं कांद्याच्या मसाल्यामध्ये खूप टेस्टी लागते. सगळ्यात आपला मसाला छान झालेला आहे. मीठ मी याच्यामध्ये शिजायला टाकलं होतं पण राजम्यामध्ये, म्हणून मी मीठ टाकलं नाही. मीठ आपलं वरून लागलं, वरून पण घेता येतं आपल्याला मीठ. तर आता मी टाकून देते राजमा. तेवढंच आमच्या पाण्यातच शिजवायचा. खूप छान आहे भाजीचा वास येते मस्तपैकी. बघा, जास्त दाट झालं आहे, जास्त पातळ पण नाही, छान अंगापुरतं पाणी, अंगापुरता रस्सा मस्त झालेला आहे. माझ्या पद्धतीने राजमा नक्की करून बघा. कांद्याच्या मसाला, नुसतं कांद्याच्या वाटणमध्ये खूप टेस्टी लागतो. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब जरूर करा. जय महाराष्ट्र.